केंद्र शासनाच्या विविध योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही विकसित भारत संकल्प यात्रा पेणमध्ये पोहोचली आहे. यावेळी Ujjwala, PM Svanidhi, Ayushman Bharat, Aadhaar card update व इतर योजनांची माहिती व त्याचा लाभ नागरिकांना मिळावा यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. केंद्र व राज्य सरकार जनतेसाठी विविध योजना राबवत आहे. नागरिकांनी जागृत राहून या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन पेण नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी पेण नगर परिषद येथील विकसित भारत संकल्प यात्रेचे स्वागत व शिबिरात मनोगत व्यक्त करताना केले आहे.
योजना आपल्या सरकारने आपल्या देशातल्या नागरिकांसाठी केली आहे. या सर्व योजनांचा लाभ आपल्याला झाला पाहिजे, या योजना आपल्यापर्यंत पोचल्या पाहिजेत म्हणून आजचा हा कॅम्प लावला आहे. आणि या कॅम्पसाठी आलेल्या सर्व नागरिकांचं मी मनापासून आभार मानते आणि शहरातल्या नागरिकांना पण विनंती करेन की ज्यांच्यापर्यंत या योजना असतील, आयुष्यमान भारत असेल किंवा इतर कोणतीही योजना जी तुमच्यापर्यंत पोचत नसेल, ती योजना पोचली नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. ती योजना तुमच्यापर्यंत पोहोचवून देण्याची जबाबदारी आमची असेल. आपलं सरकार आपल्यासाठी काम करते, त्याच्यामुळे त्या योजना आपल्यापर्यंत कशा येतील यासाठी तुम्ही सर्वांनी पण जागरूक राहा अशी मी विनंती करते. आज नगरपालिकेच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे घेण्यात आला आहे, या मागचा उद्देशच हा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा शहरातील सर्व नागरिकांना विनंती करीन की सरकारच्या या योजनेचा लाभ घ्या. हे सरकार आपलं सरकार आहे, सर्वसामान्य माणसासाठी काम करणारं सरकार आहे आणि पारदर्शक पद्धतीने काम करणारं सरकार आहे.